नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कोल्हापूर जिल्हा सेवा संस्थेतर्फे वार्षिक कौटुंबिक स्नेहसंमेलन मोठ्या दिमाखात व उत्साहात संपन्न झाले. या संस्थेतर्फे आयोजित करण्यात आलेला कार्यक्रम अविस्मरणीय सोहळा ठरला. डोंबिवली पश्चिम जोंधळे हायस्कूल येथे कोल्हापूर जिल्हा सेवा संस्थेतर्फे बहारदार कार्यक्रम आयोजित करत आयोजकांनी उपस्थितांशी आपुलकीचे ऋणानुबंध जोडले. सालाबादप्रमाणे याही वर्षी वार्षिक स्नेहसंमेलन अनेक नामांकित पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडले. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून व प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मुलांनी तसेच महिला बचत गटांनी एकाहून एक अप्रतिम डान्स सादर करत सांस्कृतिक कार्यक्रमाची उंची वाढवली. यावेळी विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते सत्कार करून गौरवण्यात आले. महिला बचत गटातील महिलांनी लेझिम खेळत पाहुण्यांचे स्वागत करत प्रमुख पाहुण्यांना औक्षण करत स्टेजवर स्थानापन्न केले. या कार्यक्रमाला चंद्रगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच श्रद्धा शिपिंग एजन्सीचे उद्योजक सत्तुराम मणगुतकर, फाईनटेक कन्स्ट्रक्शनचे उद्योजक संभाजी कोकितकर, भाजप युवा अध्यक्ष रामचंद्र माने, शिवसेना उपशहर प्रमुख गोरखनाथ बाळा म्हात्रे, उद्योजक आप्पा पवार, सेवानिवृत्त सिनियर पोलीस निरीक्षक मनोहर पाटील, मानपाडा गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राम चोपडे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव पाटील, अध्यक्ष संजय दत्तात्रय पाटील, सचिव रवींद्र दत्तू हेरर, खजिनदार संजय कृष्णा पाटील, कायदे सल्लागार ॲडव्होकेट गणेश पाटील, सहसचिव ईश्वर चव्हाण, सहखजिनदार सीताराम पाटील, हिशोब तपासनीस ईश्वर एन पाटील आदी आयोजक, नियोजक व संयोजक तसेच सर्व महिला बचत गटाचे मोलाचे सहकार्य लाभले.
कोल्हापूर सेवा संस्था गेली 15 वर्ष कार्यरत आहेत. एकूण काय सांगाल ह्या कार्यक्रमात?
कोल्हापूर ही संस्था सामाजिक कार्याच्या उद्देशानं निर्माण झालेली आहे. संस्थापक अध्यक्ष आमच्यासोबत आहेत, सेक्रेटरी पण आमच्यासोबत आहेत. तर ह्या माध्यमातून आम्ही सामाजिक कार्य करत असतो. बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण असेल किंवा त्यांना दुसऱ्या विविध सरकारी ज्या काही योजना असतील त्याचा लाभ घेऊन देणे त्यांना. तसंच आम्ही आता एक विवाह मंडळ स्थापन करण्याचा आमचा मानस आहे. त्याबरोबरच मेडिकल कॅम्प घेणे, कोल्हापूरकरांच्या ज्या काय घरगुती पर्सनल असतील, सामाजिक असतील, समस्या असतील, ज्या मेडिकल समस्या असतील, शैक्षणिक असतील, त्या माध्यमातून त्यांना त्या त्या ग्राउंड लेवलला सपोर्ट करणं हे आमच्या संस्थेचं उद्दिष्ट आहे आणि त्या माध्यमातून संस्था कार्यरत आहे.
ही संस्था स्थापन करून जवळजवळ 2009पासून 14 वर्षे झाली, 15 वर्ष चालू आहे. आणि संस्थेचा उद्देश फक्त असा आहे की आम्ही कोल्हापूरवासी जे नोकरीसाठी 500 किलोमीटरमधून इकडे आलेलो आहोत उदरनिर्वाहासाठी, तर त्यांना एकत्रित करणं आणि त्यांना एकत्रित करून सगळ्या आपला त्यांचं सुखदुःख किंवा त्यांच्या अडीअडचणींना मदत करणं हे एक उद्देशाने ही संस्था स्थापन केली. आणि आज आम्हाला असं वाटतं की ज्यावेळेला आम्ही सुरुवात केली त्यापासून आज ही वृक्ष आहे ते आज झाडामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि बऱ्यापैकी लोकांना अवेअरनेस आलेला आहे, माहिती झालेली आहे आणि स्वतःहून लोक सभासद होतात. त्यामुळं ही संस्था पुढे चांगली मोठी होईल आणि आमचा जो मानस आहे हे आमच्या लोकांना सहकार्य करायचा तो पूर्ण होईल अशी अपेक्षा करतो. आणि अशी संस्था आपले संस्थापक अध्यक्ष मार्गदर्शनाखाली, अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळते. आम्ही ह्या दोघांचे पण धन्यवाद आणि असंच आम्ही पुढं कार्य करत राहू. लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिले पाहिजेत अशी अपेक्षा.
आपली ही संस्था 2009 साली स्थापन झाली. त्या संस्थेचे मुख्य उद्देश गावाकडून येणाऱ्या जवळजवळ 700 मैल अंतरावर असणाऱ्या लोकांच्यासाठी, इथं राहणारे जे लोक आहेत, ऐकू येतं?
चालेल चालेल.
इथं राहणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी फक्त ही कार्यरत आहे. कारण बऱ्या राहू देतात. शुभेच्छा आहे.
कोल्हापूर जिल्हा सेवा संस्थेतर्फे आज 15 वर्ष पूर्ण झाले आणि यशस्वीरित्या ते काम करत आहेत. आज तुम्ही आलात, तुम्हाला काय वाटतं एकूण कोल्हापूर जिल्हा सेवा संस्था एक चांगल्या पद्धतीने काम करते त्यावर?
आम्ही सगळे कोल्हापूर जिल्ह्याचे रहिवासी आहोत आणि खूप सार्थ अभिमान वाटतो माझ्या कोल्हापूरवासियांना. आम्ही कोल्हापूर म्हटलं की कुठे असलं की एक अभिमान वाटतो आम्हाला. आणि आज आम्ही एकत्र कुटुंब म्हणून आपण एक हा फॅमिलीच प्रोग्राम आपण जल्लोषामध्ये साजरा केला आहे. त्यांचा खूप खूप अभिमान वाटतो. आणि भविष्यात आम्ही सगळेच, मी आमदारच्या नात्यानं असून एक कार्यकर्ता आणि कोल्हापूरवासी म्हणून मी त्यांच्यासोबत कायम राहीन आणि त्यांच्या माध्यमातून काय काय प्रोग्राम त्याच्यासोबत राहीन आणि आपल्या माध्यमातून काय काय करते मी सर्व करेन. तरी भावना आहेत की आम्ही हे सर्व एवढे नोकरी धंदा कष्ट करून जे सगळे एकत्र येऊन आलेत ह्याचं आपण शब्दात वर्णन नाही करू शकत. आणि असं आम्हाला कधी आमच्या आयुष्यात जमलं की यांनी करून दाखवलेत तर सार्थ अभिमान आहे आणि यांच्यासाठी काय पण.
मला आवडत नाही.
सह्याद्री.
ज्या वाटेवर फुलतात स्नेहाचे बंध.
सर्व मान्यवरांचं टाळ्यांच्या गजरात सहर्ष स्वागत करायचं आहे. श्रीयुत पण करायचं आहे. चोपडे साहेबांना देखील संस्था कोणी मान्यवर राहिले असतील त्यांनी कृपया पुष्पगुच्छ अर्पण करायचं आहे. वर्षभरातून एकदाच आजचा हा दिवस आपल्यासाठी कोल्हापूर जिल्हा रहिवासी सेवा संस्था घेऊन येते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आज इथल्या पायरीला चंदनाचा गंध आला, आज इथल्या पायरीला चंदनाचा गंध आला, चंद्रधारेचा किनारा पावलांनी धन्य झाला, पावलांनी धन्य झाला.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.